पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या वतीने आयोजित पंचायत समिती आंबेगाव अंतर्गत यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव सन 2025-26 सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 ते मंगळवार दिनांक 23 डिसेंबर 2025 या दरम्यान शिवसंकुल, लांडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे संपन्न झाला. या महोत्सवाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय श्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, माजी खासदार शिवाजीरावजी आढळराव पाटील, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, शिक्षण अधिकारी संजय नाईकडे, गट शिक्षण अधिकारी रुपाली धोका, गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. हा कला क्रीडा महोत्सव आंबेगाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ संस्थापक स्वर्गीय आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला असून शिक्षक, विद्यार्थी व क्रीडाप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमात आंबेगाव तालुक्यातील विविध शाळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या महोत्सवातून कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील गुणवंतांना व्यासपीठ मिळणार असल्याचे मत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी व्यक्त केले.
दशरथ शिवेकर सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हाळुंगे पडवळ. माझ्या समवेत आमच्या शाळेचा संपूर्ण स्टाफ, आपल्या साकोरे केंद्राच्या केंद्रप्रमुख माननीय आदरणीय सौ स्मिता चासकर मॅडम आणि माझे सगळे सहकारी बांधव आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्यासमोर मुले मुली बीट पातळीवरती प्रथम क्रमांक मिळवल्यानंतर खो खोमध्ये आणि लंगडीमध्ये या मुलांचं प्रदर्शन आज दिनांक 23 डिसेंबर 2025 या दिवशी लांडेवाडी या शाळेच्या मैदानावर तालुकास्तरीय स्पर्धा होत असताना अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये आनंदाने या मुलांनी खो खोमध्ये शिंगवे शाळेविरुद्ध ज्या प्रकारचं अविस्मरणीय अतिशय सुंदर असं प्रदर्शन केलं, या प्रदर्शनामध्ये या मुलांचं अतिशय छानपैकी जे उत्तेजित होऊन त्यांना जे प्रोत्साहन देण्याचं काम आणि संकल्प जो आमच्या केंद्रप्रमुख आदरणीय स्मिता चासकर मॅडम यांनी देखील मुलांना खूप सुंदररित्या मार्गदर्शन केलं, मुलांमधली स्फूर्ती जागवली आणि त्या दृष्टीने आनंदामध्ये सहभागी होत असताना तालुका स्तरावरती आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हाळुंगे पडवळचा लंगडीमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि अतिशय यश या ठिकाणी पटवत असताना मुलांना नेहमीच त्यांचे सहकारी आणि वर्ग मार्गदर्शक शिक्षिका आदरणीय पाचपुते मॅडम, पडवळ सर, त्यांच्या समवेत उले मॅडम, त्याच्यानंतर शाळेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय रामदासजी सईद सर, शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय रामदास भालेराव सर, जगदाळे सर आणि या चौथीच्या वर्गाचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर मुलींचा सामना खो खोचा या मैदानामध्ये सुरू होईल आणि त्यासाठी या सर्वांनी शुभेच्छा देण्यासाठी हे आपल्यासमोर हे विद्यार्थी बांधव अतिशय उत्सुकतेने आणि आगामी थोड्याच वेळामध्ये सुरू होणाऱ्या खो खोच्या एका रोमांचक सामन्यासाठी ही मुलं प्रतीक्षा करत आहेत. तुमच्या सर्व पत्रकार बांधवांचं मी पुनश्च अभिनंदन करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो की आमची छोटीशी बाईट या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या व्यक्त स्वरूपामध्ये काहीतरी अभिव्यक्ती ही या प्रकारात साकारली जात आहे. सर्वांना पुनश्च धन्यवाद. Thank you.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.